उलट कमी झालं.
नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
प्रमोद निवृत्ती सहित.
आज सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
अ, साऊला आहे साडेसातशे, साडेआठशे, हायस्ट वक्कल नऊशे आणि आर्यमन आहे नऊशे, साडेनऊशे, मेघदूत पण नऊशे, साडेनऊशे.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचा मालच नाही दिसला मार्केटला, पण चारशे पाचशेच्या आसपास.
अथर्व?
तेच तेच रेंज आहे, तीनशे, चारशे, पाचशे, कारण बारीक माल, साईजला माल बारीक आहे त्यांचे.
सर्वात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूत.
किती?
साडेनऊशे, हजार.
तुम्ही काय अ, माल घेऊन आले का?
माल होता.
किती, कुठून आले तुम्ही?
आम्ही गिरवली.
गिरवली?
गिरवली.
किती कॅरेट आहे?
आमची सत्याऐंशीचं वक्कल चांगल्याचं आहे, मेघदूतचं आहे, ते दिले नऊशेनी आणि साऊचं दिले आठशेने.
हां. हं. परवडलं का?
परवडलंच म्हणायचं आता काय.
किती एकरमध्ये होता टोमॅटो?
आमची थोडी थोडी आहे, दोन तीन शेतकऱ्यांची आहेत.
हां हां.
पंधरा पंधरा वीस वीस गुंठ एक एकाचा असं दोन तीन शेतकऱ्यांना मिळून आलो.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
नंदकिशोर कदम, पारनेर.
टोमॅटोला काय बाजारभाव लागला?
टोमॅटोला बाजार भाव चाललेत माल पाहून.
हं.
एक नंबरचा माल एक हजार अकराशे रुपयापर्यंत गेला आहे आज.
हा कोणता आहे?
हा मेघदूतचा माल आहे आणि सुरुवातीचा आहे.
कितीला मागितला होता?
हा एक हजार पन्नास रुपयापर्यंत जातोय.
आर्यमानला किती बाजार लागला?
अरे म्हणण्याच्या खालोखाल शंभर रुपये कमी जास्त असं माल पाहून आहे.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस मालच नाही दिसला आज.
मेघदूत?
मेघदूतच चांगलं चाललंय. मेघदूत सुरुवात आहे, चांगला माल चालू आहे मेघदूत.
हं. किती निघाल?
मेघदूत एक हजार अकराशे रुपयापर्यंत गेलाय ना एक नंबरचा माल.
साऊ?
साहू काय एवढा काय दिसला नाही, सातशे आठशे रुपयापर्यंत आहे साहू पण.
तुम्ही कुठून आले?
आम्ही पारनेरवरून आलो.
पारनेरवरून आले. सकाळी किती वाजता निघले होते?
सकाळी आम्ही सहा सहा सहाच्या आसपास निघलो.
धन्यवाद.
धन्यवाद.